सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपल्या न्यू हायस्कूल कारी या ठिकाणी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. आणि या प्रसंगी या शाळेचे मुख्याध्यापक शांत, खरंच म्हणजे जसं एकनाथ महाराजांना त्यांना संतश्रेष्ठ एकनाथ महाराज, तसे या ठिकाणी शांतप्रिय असे वाघमारे सर, तसेच सर्व या कार्यक्रमासाठी मॅडम, राठोड सर, सोळंके सर, सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी व आपण सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, मित्र सर्व, या आज या सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त मित्रांनो, खरोखर एक आपल्याला एक आज एक संकल्प करायचा आहे. या संकल्पाच्या अगोदर थोडं मी सावित्रीबाई फुले यांच्याविषयी सांगतो, जे की आज आपल्या माजलगाव तालुका असेल, धारूर असेल किंवा बीड असेल, तर या ठिकाणी आज सावित्रीबाई फुले यांच्यामुळं जे की माजलगावला गट विकास अधिकारी महिला आहे, तहसीलदार महिला आहे, उपजिल्हाधिकारी SDM madam या पण महिला आहेत, DYSP या पण तिथं महिला आहेत. आणि खरोखर जर पाहिलं तर बीड जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मॅडम या पण महिला आहेत. म्हणजे आज या जी आहेत महिला, आपण भारतामध्ये जर पाहिलं तर राष्ट्रपती महिला प्रतिभाताई पाटील होत्या, आता मी या ठिकाणी राष्ट्रपती मुर्मू या पण आहेत. म्हणजे हा जी सगळं श्रेय जी जाते ते सर्व श्रेय सावित्रीबाई फुले यांना जाते आणि त्यांच्यामुळे या सर्व घडलेले आहे. मी तुमचा अधिकचा वेळ घेणार नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे आज या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त एक थोडासा संकल्प सांगणार आहे आणि ते तुम्ही थोडा त्याचा तुम्ही उपयोग करावा आणि त्याचा तुम्ही दररोज त्याचा उपयोग झाला पाहिजे असं माझं मत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज शाळा सुटली तर तुम्ही अभ्यास करायला बसत असाल, परंतु ज्यावेळेस आणखी एक याच्यामध्ये दुसरा फायद्याची गोष्ट म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांनी संध्याकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये प्रत्येकानं आपला मोबाईल असेल किंवा आपल्या घरची टीव्ही असेल, प्रत्येकाने बंद केली पाहिजे. आणि आपले आईवडील असतील त्यांना पण म्हणलं पाहिजे की बसा आमच्यासोबत थोडं, किंवा त्यांना जवळ घेऊन बसा, आपण अभ्यास केला पाहिजे. आणि हा एक निश्चय आपण हे सांगण्याचं कारण म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर कोलेश्वर विद्यालय बिंदोड या ठिकाणी इंद्रजित देशमुख आले होते व्याख्यानकार, आणि त्यांनी एक सांगितलं की प्रत्येक आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संध्याकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये मोबाईल आणि टीव्ही ही कंपल्सरी बंद म्हणजे बंद राहते. त्याचं कारण असं आहे की या शांत वातावरणामध्ये संध्याकाळी 7 ते 9 या वेळेमध्ये आपण प्रत्येकाने एक चित्त अभ्यास केला तर आपलं डोकं ठिकाणावर येऊन चांगल्या पद्धतीने आपण पुढल्या चांगल्या पदावर जाऊ शकतो. हा बी त्यांचा उद्देश आहे आणि प्रत्येकाने त्याचा अवलंब केला पाहिजे. तुम्ही करता का? ऐकता का? नक्की? किती किती? खरोखर तुम्ही एक सुज्ञ विद्यार्थी आहात, हुशार विद्यार्थी आहात. खरोखर मला तरी वाटतंय की प्रत्येकाचा अवलंब करील आणि प्रत्येकाने दररोज संध्याकाळी 7 ते 9 हा आजपासून सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण एक संकल्प करायचा आहे आणि 7 ते 9 या वेळेमध्ये आपल्या घरची टीव्ही असेल, मोबाईल असेल बंद करून कुठल्याही मोबाईलमुळे आपण आता प्रत्येक माणूस या विज्ञान युगामध्ये मोबाईलमुळे काही काही आपण मोबाईलमध्ये पाहण्यामध्ये येतं, परंतु ते न पाहता आपण प्रत्येकानं 7 ते 9 या वेळेमध्ये मोबाईल स्विच ऑफ करून आणि टीव्ही बंद करून आपण अभ्यास केला पाहिजे. याच प्रसंगी आपण हा संकल्प केला पाहिजे. आज खरोखर तुम्हाला वेळ झालेला, 2 तास तुम्ही बसलात या ठिकाणी. सर्व विद्यार्थिनीचे मनोगत मार्गदर्शन झालेले, त्यांचंही सर्वांचं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी मला सर्व मान सन्मान दिला त्याबद्दल मी सरांचं, सर्व कर्मचारी वृंदाचं, विद्यार्थी मित्रांचं आभार व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.